नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या aavad ganitachi या चॅनलमध्ये. नुकतंच आपले दहावीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि बऱ्याच मुलांना हा प्रश्न पडला असणार आहे की अरे मी पुढे जाऊन काय करू. त्या मुलांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. आता बघा, दहावीचे जे मुलं आहेत ते आता उत्तीर्ण तर झालेले आहेत. काही मुलांना 40% पडलेले आहेत, काही 60% वाले आहेत, काही 80% वाले आहेत, काही 99% वाले सुद्धा मुलं या ठिकाणी आहेत. आता या मुलांनी पुढचं क्षेत्र काय निवडायचं याच्यावरती आज आपण चर्चा करणार आहे. ठीक आहे. आता बेसिक गोष्ट जर झाली तर शक्यतो मुलांच्या डोक्यात एकच विचार असतो की आपल्याला आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तीन शाखांपैकी कोणती तरी एकच शाखा निवडायची आहे. पण तुम्ही कधी असा विचार केलाय का की आपल्याला काय आवडतं किंवा आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे? हा विचार जर तुम्ही केला असाल तर तुम्हाला शाखा निवडायला अजिबात त्रास होणार नाही. पण यातलं तुम्हाला काहीच नॉलेज नसेल तर ते काय कसं निवडायचं हे आपण आज बघणार आहोत. आता जर तुम्हाला सायन्स साईडला जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचं इंग्लिश, सायन्स, मॅथ्स हे विषय महत्वाचे आहेत, ज्या विषयामध्ये तुम्हाला नॉलेज चांगल्या पद्धतीनं असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आर्ट्सला जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हिस्ट्री, जॉग्राफी म्हणजेच तुमचा इतिहास, भूगोल असू दे किंवा समाजशास्त्र म्हणतो आपण, मराठी, हिंदी हे विषय चांगले असणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने इंग्लिश सुद्धा असू शकतं त्यामध्ये, किंवा तुम्ही त्यामध्ये स्पेशलायझेशन करू शकता. ठीक आहे, तेच आपण आता बोर्डवरती बघूया. आता बघा, जर तुम्हाला सायन्स साईड शिकायची असेल तर त्यासाठी त्यातून तुम्ही करिअरचे कोणकोणते ऑप्शन निवडू शकता. तर तुम्ही 11वी 12वी जर केली तर यामध्ये बघा तुम्ही फर्स्ट काय करू शकता, त्याच्यानंतर BSc हा ऑप्शन निवडू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये म्हणजे एखादा विषय चूज करायचा, जसं की समजा BSc मध्ये सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी असतं, बरोबर आहे. यातला कोणत्याही विषयामध्ये तुम्ही काय करू शकता, स्पेशलायझेशन करून तुम्ही टीचिंगचा जॉब किंवा इतरही बरेच ऑप्शन आहेत जॉबसाठी. बऱ्याच मुलांना असं वाटतं की BSc करून काहीही ऑप्शन नाहीत, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन करू शकता, पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकता, PhD करू शकता पुढे जाऊन, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं जर तुम्ही 12वीमध्ये नीटची एक्झाम दिला, तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले तर तुम्ही तिथं MBBS, BAMS, BHMS म्हणजेच डॉक्टर फील्ड जे आहे त्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. ठीक आहे. JEE जे की इंजिनिअरिंगसाठी एक्झाम असती, त्याच पद्धतीने CET आहे, ही सुद्धा इंजिनिअरिंगसाठी एक्झाम आहे CET ची. त्यामुळे तुम्ही जर JEE मध्ये चांगले मार्क्स मिळाले तर तुम्हाला इंजिनिअरिंगला चांगल्या कॉलेजला ऍडमिशन मिळू शकतं. ठीक आहे. आणि दुसरा आहे आपलं IT. IT म्हणजे काय, जर तुमचे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग म्हणतो आपण, ते जर त्या फील्डमध्ये तुम्हाला जर काम करायचं असेल तर तुम्ही 11वीला सायन्स शाखा निवडू शकता. ठीक आहे. त्याच पद्धतीनं जर कॉमर्सला तुम्हाला जायचं असेल तर कॉमर्समध्ये तुम्ही बॅचलर ऑफ कॉमर्स म्हणजेच बीकॉम करू शकता 12वी नंतर. त्याच्यानंतर तुम्ही CA, CS च्या एक्झाम देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे चार्टर्ड अकाउंट वगैरे. त्यानंतर तुम्हाला जर फायनान्समध्ये इंटरेस्ट असेल, आजकाल फायनान्समध्ये खरंच खूप करिअर आहे, त्यामुळे तो फायनान्सचा ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी चूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला बिझनेसमध्ये इंटरेस्ट असेल तरीही तुम्ही कॉमर्स साईड चूज करू शकता किंवा बँकिंग क्षेत्रात जरीही तुम्हाला थोडा जरी इंटरेस्ट असेल तरीही तुम्ही बँकिंग म्हणजेच कॉमर्स ही साईड काय करू शकता, चूज करू शकता. ठीक आहे. त्याच पद्धतीनं आर्ट्समध्ये बघा, बॅचलर ऑफ आर्ट्स आहे. बॅचलर ऑफ आर्ट्स केलं तर तुम्ही एक शिक्षक म्हणून जॉब करू शकता किंवा एखाद्या स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये स्पेशलायझेशन करू शकता. बरोबर आहे. जसं मी तुम्हाला BSc मध्ये सांगितलं तसं बीकॉम मध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे शिक्षकी पेशा जर तुम्हाला निवडायचा असेल तर तुम्ही ते BA, BCom किंवा BSc यामध्ये कोणत्याही ह्याच्यात शाखेत करू शकता. आर्ट्सचा एक तुम्हाला असा फायदा आहे की या ठिकाणी तुम्ही UPSC, MPSC ची एक्झाम देऊ शकता आणि त्यासाठी जो अभ्यासासाठी जास्तीत जास्त लागणारा जो वेळ आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जातो. कारण सायन्सला वगैरे जर तुम्ही ऍडमिशन घेतला तर तिथं तुमचे ते प्रॅक्टिकल्स आणि हे ते त्यात खूप वेळ जातो आणि तिथं तुम्हाला अभ्यासाला कमी वेळ मिळतो. पण जर तुम्ही आर्ट्स मधून जर तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायच्या असतील तर तुम्हाला माझं सरळ मत आहे, तुम्ही आपलं आर्ट्सला घ्या, BA करा. BA करत करत तुम्ही UPSC, MPSC चे एक्झाम देऊ शकता, क्रॅक करू शकता. ठीक आहे. त्यानंतर जे पत्रकारिता असतं किंवा शिक्षण क्षेत्र, मगाशी सांगितलं शिक्षक म्हणूनही तुम्ही जॉब त्या ठिकाणी करू शकता. ठीक आहे. आता बघा, जर तुम्हाला 11वी करायचे असतील तर हे ऑप्शन आहे. जर तुम्हाला 11वीला ऍडमिशन घ्यायचं नसेल आणि डायरेक्ट इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, डिप्लोमाला ऍडमिशन या ठिकाणी घेऊ शकता. आणि डिप्लोमामध्ये मेकॅनिकल, सिव्हिल, कॉम्प्युटर असे बरेच प्रकार आहेत. जर तुम्ही डिप्लोमाचा कोर्स केला आणि त्याच्यानंतर तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल तर तुम्हाला इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला डायरेक्ट ऍडमिशन त्या ठिकाणी मिळून जातं. ठीक आहे. म्हणजे हा सुद्धा एक ऑप्शन आहे की डिग्री म्हणजे तुमच्या इंजिनिअरिंगमध्ये स्पेशलायझेशन होऊन जातं. बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला डिप्लोमा किंवा 11वी 12वी सायन्स करायचं नसेल किंवा तुम्हाला इंजिनिअरिंग करून तेवढे पैसे तुम्ही तिथं भरू शकत नसाल किंवा जे विद्यार्थी 40% किंवा 35%च्या पुढचे विद्यार्थी आहेत, 50%च्या आतले विद्यार्थी आहेत, ठीक आहे, त्यांनी जर इंजिनिअरिंगला घेतलं तर काय होईल, ते पुढे जाऊन त्यांना ते जे थेरी पेपर असतात किंवा काही असतं त्याचं तुम्हाला ते टिकाव लागणार नाही त्यांचा. बरोबर आहे. मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, तुम्ही ITI ला ऍडमिशन घेऊ शकता. ITI ला ऍडमिशन घेतलं तर त्यामध्ये बघा जे तुमचे इलेक्ट्रिशियनची कामं असतात किंवा वेल्डरची कामं असतात, फिटरची जी कामं असतात तिथं ते तुम्ही करू शकता. ठीक आहे. असे बरेच ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
आता यातलं फील्ड कसं चूज करायचं, तर तुम्ही काय करायचंय बघा, एक काम करायचंय. हे काम फक्त विद्यार्थ्यांनी करायचं आहे, त्यांना पालकांनी अजिबात मदत करायची नाहीये. तर काय करायचं, एक काम करायचं, एक पेपर घ्यायचा, पहिली ते दहावी पर्यंतचे जे विषय आहेत आपले ते विषय सगळे लिहून काढायचे. त्यामध्ये सुद्धा खाली असे 3 कॉलम करायचे. 3 कॉलम मध्ये पहिला कॉलम जो असतो तो काय असणार आहे, आवडीचा विषय. ठीक आहे. दुसरा असणार आहे थोडासा आवडणारा आणि त्याच्यानंतर तिसरा असणार आहे अजिबात न आवडणारा विषय. ठीक आहे. आता यामध्ये जर समजा आता तुम्हाला जर इथं गणित, ठीक आहे, विज्ञान, इंग्लिश हे विषय जर आवडत असतील तर तुम्ही कुठे जाऊ शकता, सायन्सला जाऊ शकता. मी हे मगाशी म्हणजे पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तुमचे विषयवारी तुम्ही करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठल्या शाखेला त्या ठिकाणी जायचं आहे. ठीक आहे. किंवा माझे मित्र या सायन्सला जात आहेत, माझे मित्र कॉमर्सला जात आहेत किंवा माझे मित्र आर्ट्स घेत आहेत म्हणून मी आर्ट्स घेतोय, किंवा माझ्या मित्राला UPSC MPSC करायचे म्हणून मी सुद्धा UPSC MPSC करणार आहे, हे एकदम चुकीचं आहे. त्यामुळं तुम्ही तुमची क्षमता निवडा, म्हणजे तुमची क्षमता बघा किती आहे, तुम्ही काय करू शकताय हा विचार करा आणि मगच तुमच्या करिअरचा जो ऑप्शन आहे तो तुम्ही चूज करा. आणि आत्ताच हीच वेळ आहे जिथं तुम्हाला योग्य निर्णय घ्यायचा आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.